नमस्कार मित्रांनो, कालच भाजपचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हेमंत रासने यांचा नामोल्लेख करून विधानसभेसाठी संधी देण्याचं एक वक्तव्य केलं होतं. त्याविषयी आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल नेमकं या विषयावर तुम्ही?
नाही, मी गेली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, एक संघाचा शिस्तबद्ध स्वयंसेवक आहे, एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता अशी माझी ओळख आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून पक्षाच्या एका विचाराला बांधील असं काम करत असताना सातत्याने प्रामाणिकपणे काम करत गेलो आणि पक्षाने ज्या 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 वेळेस जी मला संधी दिली, क संघटनात्मक असेल, लोकप्रतिनिधी म्हणून असेल, या महापालिकेत सत्ता आल्यानंतर पदाधिकारी म्हणून काम करण्याची असेल, जी जी संधी मला दिली त्या संधीला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न, जास्तीत जास्त प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न मी केला. आणि आज आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते, या राज्याचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आहेत. त्यांनी ज्यावेळेस माझ्या कार्यक्रमांना उपस्थित राहिले आणि त्यांनी सातत्याने बघितलं की त्यांना ज्यावेळेस विधानसभेला मला पक्षाने संधी दिली, त्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती, त्यावेळेस ती निवडणूक कुठल्या प्राप्त परिस्थितीमध्ये लढली गेली हे त्यांनी बघितली. त्या निवडणुकीत मी उमेदवार, पक्षाने मला संधी दिल्यामुळे मी उमेदवार होतो आणि ती निवडणूक मी पराभूत झालो. परंतु बासष्ट हजार पाचशे नागरिकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या पक्षावर विश्वास दाखवला. जय पराजय हा मताधिक्य कोणाला जास्त मिळतं त्याच्यावर अवलंबून असतो, परंतु लोकांची बांधिलकी ही तुम्हाला मिळालेल्या मतांवर अवलंबून असते. जरी मला मिळालेली मतं ही विजयापर्यंत मला नेऊ शकली नाही, तरीसुद्धा माझ्यावर ज्यांनी विश्वास दाखवला त्या नागरिकांना मी बांधील आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी बांधील आहे, माझ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी बांधील आहे. तो विचार पकडून त्या माझ्या पक्षाची, आमच्या स्वर्गीय जे परवाच अटलजी यांची जी कविता आहे, ते का क कविमनाचे होते, त्यांची एक कविता आहे, क्या हार में क्या जीत में. कुठल्याही परिस्थितीमध्ये अजिबात विचलित न होता, न घाबरता मी काम करतो. अनेक वर्षानुवर्ष अटलजींच्या सारख्या लाखो कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्ल्या, पराभव स्वीकारले, संघर्ष केला आणि आपल्या विचाराला न्याय मिळावा ह्याकरता सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळावा, या देशात एक चांगली सुदृढ लोकशाही व्हावी, हा राष्ट्र एक सगळ्या जगातील शक्तिशाली विकसशील राष्ट्र व्हावं, ह्याकरता अटलजींपासून आत्तापर्यंत मोदी साहेबांच्या नेतृत्वापर्यंत पक्षातील लाखो कार्यकर्त्यांनी त्याकरता प्रयत्न केला. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींसारखे बलिदान गेले. ह्या विचाराला बांधील असणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जय पराजय याचा विचार मी केला नाही. माझ्या पक्षाची असणारी नागरिकांची बांधिलकी, माझ्या पक्षाची असणारी ह्या शहराविषयीची बांधिलकी, ह्या माझ्या पक्षाची असणारी या राज्याविषयीची बांधिलकी, माझ्या पक्षाची या असणारी ह्या देशाची बांधिलकी ही विचारात घेऊन पराभूत झाल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळपासून मी ह्या मतदारसंघात पुन्हा कार्यरत झालो. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकरता रस्त्यावर उतरलो. प्रत्येक या मतदारसंघात सहा प्रभाग येतात. प्रत्येक प्रभागात रोज सकाळी आठ ते साडेनऊपर्यंत मी टेबल खुर्ची टाकून माझ्या पक्षाचा झेंडा लावून बॅनर लावून त्या त्या भागातल्या नागरिकांच्या तक्रारी घेऊ लागलो. त्या सोडवल्या, सोडवण्याचा प्रयत्न केला. सातत्याने पक्षाने दिलेले कार्यक्रम मी अतिशय चांगल्या जबाबदारीने मी राबवू राबवतो राबवले आणि ह्या सगळ्याचाच ह्या नऊ महिन्यात किमान हजारो तक्रारी मी नागरिकांच्या सोडवल्या. त्याच्यात या विकास विकासाच्या कामाचं ड्रेनेज असतील, पाणी असतील, फरशा असतील, वेगवेगळ्या लाईट्स असतील, झाडं कटिंग, ही स्थानिक स्वराज्य संस्थेशी निगडीत असलेली कामं असतील. या मतदारसंघाच्या डेव्हलपमेंटमध्ये एक जो यू डी एफ सी आरचा नियमावली आली ती त्या वाड्याच्या संदर्भातला प्रश्न असेल तो मी आमच्या राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री त्यावेळचे चंद्रकांत दादा पाटील असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांचा पाठपुरावा करून सर्वसामान्य कसबा मतदारसंघातील नागरिकांना, वाड्याच्या मालकांना, तिथं राहणाऱ्या भाडेकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्याकरता मी प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला मला यशसुद्धा आलं. आणि अशा अनेक कामांच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या कार्यातून असेल, जी जी जबाबदारी मी पराभूत झाल्यानंतरसुद्धा पक्षाने मला ह्या मतदारसंघाचा निवडणूक प्रमुख म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या सर्वसामान्य नागरिकांनी कायम पक्षावर विश्वास दाखवला.
कायम पक्षाला आशीर्वाद दिला. आज गेली दहा वर्ष या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान की मागील पंचवीस तीस वर्षामध्ये एका पक्षाची सत्ता कधी आली नसताना मोदी साहेबांवर, त्यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीवर ह्या एकशे चाळीस कोटी जनतेने विश्वास दाखवला, आशीर्वाद दिला आणि त्या माध्यमातून गेली दहा वर्ष या देशाची प्रगती अतिशय वेगाने, जे चंद्रावर ज्या बाजूला <clears throat> आत्तापर्यंत कुणी उतर उतरलं नव्हतं असं भारताचं यान उतरवण्याचा यश उतरवण्यात यश आपल्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं. असं यानापर्यंत सर्वसामान्य माणसांपासून ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देण्यापासून कोविडमध्ये संपूर्ण जगभरात प्रत्येक सरकारने विकत लस दिलेली असताना भारतात एकशे चाळीस कोटी जनतेला दोनदा लस ही विना मोफत देण्यापर्यंत, ती लस लवकरात लवकर निर्माण करण्यापर्यंतचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सर एन डी एच्या केंद्र सरकारने केलं. आणि तशाच धागा पकडून देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री असताना राज्यातल्या विकासाची कामं केली. महापालिकेत जेव्हा पुणे शहरात पहिल्यांदी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यावेळेस त्या ठिकाणी शहरातील असणाऱ्या महत्त्वाच्या प्रकल्पांवर काम केलं गेलं. ज्या दीड हजार बसेस ह्या इलेक्ट्रॉनिक बसेस, प्रदूषण विरहित प्रवासी सार्वजनिक वाहतूक करण्याच्या दृष्टिकोनानं दीड हजार नवीन बसेस या पुणे शहरात दिल्या. आज मेट्रो चारी बाजूनी मेट्रोचं नेटवर्क उभं करण्यात आलं. अशा पद्धती जायक्यासारखा प्रकल्प असेल, नदीसुद्धा नदी सौंदर्याचा प्रकल्प असेल, असे वेगवेगळे प्रकल्प असतील, एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, ह्या सगळ्या पद्धती. आणि विशेष म्हणून कोविडच्या काळात महापालिकेचे ज्यावेळेस सत्ता भारतीय जनता पार्टीची होती तेव्हा संपूर्ण पुणे शहरातील नागरिकांना जवळजवळ औषधं असतील, लस असेल, त्या ऑक्सिजन असेल, त्या रेमडेसिवीरची इंजेक्शन्स असतील, त्यावेळेस वेगळ्या वेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार असतील, ह्या सगळ्याकरता महापालिकेने महापालिकेच्या खिशातील साडेतीनशे कोटी रुपये खर्च करून पुणेकरांना एक चांगलं आरोग्य देण्याचा प्रयत्न त्या काळात पुणे महापालिकेने केला.
ऑक्सिजन.
ही सगळी कामं ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली काम केलेली आहेत. ह्यापुढीलही काळात जो दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प घेऊन मोदी साहेब आज या देशाचं नेतृत्व करत आहेत की दोन हजार सत्तेचाळीस साली हा भारत हा पूर्ण आत्मनिर्भर असेल, जगातील सर्वात शक्तिशाली आर्थिकदृष्ट्या असेल आणि शेवटच्या माणसापर्यंत विकास झालेला असेल, सर्वांना घरं असतील, अन्न वस्त्र निवारा, त्याचबरोबर आप बाकीचा विकास जो आत्तापर्यंत झाला नव्हता तो येणाऱ्या मागील दहा वर्षात आणि पुढील वीस वर्षाच्या काळात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करायचा आहे. त्या सगळ्याचा एक मी कार्यकर्ता आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यात माझ्या पक्षाने माझ्यावर जी जी जबाबदारी दिली, ज्या जनतेने मला सातत्याने आशीर्वाद दिला, त्या जनतेची पक्षाच्या माध्यमातून सेवा करण्याचा माझा प्रयत्न राहील.
बरं
ह्यात माझ्या पक्षाचे वरिष्ठ नेते जी जबाबदारी मला देतील, मला संघटनात्मक जबाबदारी दिली, मी संघटनात्मक जबाबदारी पार पाडेल. मला त्यांनी निवडणूक लढवायला सांगितली तर कुठलीही निवडणूक लढवून ती जिंकण्याचा मी जनतेच्या आशीर्वादाने मी प्रयत्न करेन. एखाद्या वेळेस काही परिस्थिती निर्माण झाली तर जो अटलजींची कविता आहे, जे आमचे श्रद्धेय आहे, जे आमचं श्रद्धास्थान आहे सर्व भारतीय जनता पार्टी, त्या कवितेच्या चार ओळींचा आम्ही कायम अनुभव घेतो, त्या वाचतो आणि पुन्हा एकदा जनतेच्या सेवेकरता, या राष्ट्राच्या सेवेकरता आम्ही तत्पर असतो. त्यामुळं कुठली निवडणूक असो, संघटनात्मक जबाबदारी असो, ती जी पक्षाची शिकवण आहे, पहिल्यांदी राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग आपण. मी उभा राहणार, मी करणार, मी केलं हा विषय नाही.
बरं, ह्याच वाक्याला अनुसरून माझा एक प्रश्न आहे की आगामी इलेक्शनच्या वेळेस तुम्ही विरोधक म्हणून कोणता चेहरा समोर पाहताय, हे तुम्ही काय सांगाल असं? कारण कालच्या एका स्ट याच बावनकुळ्यांच्या स्टेटमेंटवर विद्यमान आमदार रवींद्रभाऊ धंगेकर यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की तेही तयारी आहे त्यांची अशी जर पक्षाने संधी दिली तर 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 मग तुम्ही काय सांगाल त्या विषयावर?
मी आता त्याच याचं उत्तर दिलं की जी जबाबदारी पक्ष मला देईल, जे मला सांगेल ते करण्याची माझी तयारी आहे. पक्षाने जो दिला आदेश तो मी पक्षाचा स्वयंशिस्तीचा असणारा कार्यकर्ता तो मी पाळेल आणि त्यापुढे जो काही निर्णय पक्ष करेल त्या पक्षाच्या निर्णयानुसार मी काम करेन. आणि मला पक्षाने निवडणूक लढवायला सांगितली तर मी ती ती निश्चित लढवेल. यावेळेस मला विश्वास आहे की जनतेने मला मागच्या वेळेस माझ्यावर बासष्ट हजार मतं देऊन मला एक चांगला आशीर्वाद दिला होता. यावेळेस जनता जनता ही राजा आहे, मतदार हा राजा आहे. मतदारांच्याच माध्यमातून आपल्याला संधी मिळते, त्यांचा आशीर्वादच आपल्याला उपयुक्त असतो. अशाच अनुषंगाने आज ज्यावेळेस मी कुठलीही निवडणूक लढवेल तेव्हा जनतेचा आशीर्वाद मला मिळेल. ह्या कसबा मतदारसंघाचा इतिहास आहे आणि तो मागच्या वेळेस त्याचा प्रचार पण तशाच पद्धतीने झाला होता की ब्याण्णवची पुनरावृत्ती होईल. ब्याण्णवला कसबा मतदारसंघात ह्या पुणे शहरातील सर्वात जास्त काळ विधानसभेचे आमदार असणारे व लोक या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, या पुणे शहराचे खासदार झालेले आमचे लोकनेते स्वर्गीय गिरीशजी बापट यांचा ब्याण्णव साली विधानसभेत पराभव झाला होता. पराभवात भारतीय जनता पार्टीला जो उमेदवार असेल किंवा पक्षाला, हे आमचे मतदार राजा हे चिमटा काढतात. त्यांना असं वाटतं की हे चांगले काम करणारे आहेत, पण यांच्याकडनं अजून चांगलं काम व्हावं म्हणून ते आम्हाला थोडीशी कधीतरी शिक्षा देतात. तशी पोटनिवडणुकीत ते नेहमी आम्हाला थोडीशी चिमटा काढून, आमच्यावर प्रेम आहे परंतु आमच्याकडनं जास्त चांगल्या कामाची अपेक्षा आहे.
अपेक्षा करतात.
त्यामुळे ब्याण्णवला आणि काँग्रेसवाले तेच प्रचार करत होते की दोन हजार बावीसला ब्याण्णवची पुनरावृत्ती होणार, पोटनिवडणुकीत काँग्रेस जिंकणार.
बरं.
इतिहास तसाच आहे आणि तो इतिहास आम्हीसुद्धा मान्य केला. ब्याण्णवच्या पोटनिवडणुकीमध्ये आमचे नेते गिरीशभाऊ बापट यांना आणि भारतीय जनता पार्टीला पराभव स्वीकारावा लागला. पण त्याच्यानंतर बापट साहेब दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि पंच्याण्णव साली आलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. त्यावेळेससुद्धा त्यांनी तो विजय नम्रपणे स्वीकारला. आजसुद्धा मी पक्षाने मला संधी दिली तर कुठल्याही निवडणुकीला पक्षाने मला संधी दिल्यानंतर मी निवडणुकीच्या रंगणात उतरेन. लोकांचा, नागरिकांचा आशीर्वाद घेऊन ह्या मतदार राजाला विनम्रपणे आव्हान करून मी केलेल्या कामाची त्यांच्यापर्यंत, केलेलं माझं काम त्यांच्यापर्यंत पोचवून त्यांचा आशीर्वाद घेऊन ज्यावेळेस मागच्या वेळेस जसा दोन हजार बावीसच्या पोटनिवडणुकीमध्ये प्रचार केला गेला होता की पोटनिवडणूक ही पोटनिवडणुकीचा इतिहास आहे की ब्याण्णव नंतर तीस वर्षांनी होणारी पोटनिवडणूक ही काँग्रेसच जिंकतं, तसाच भारतीय जनता पार्टीचा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये इतिहास आहे की जर पोटनिवडणूक हारली तर त्याच्यानंतर सलग पाच वेळा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा जनतेच्या आशीर्वादाने निवडून येतो, चांगल्या मताने निवडून येतो. आणि जशी ब्याण्णवची पुनरावृत्ती दोन हजार बावीस झाली झाली तशीच पंच्याण्णवची पुनरावृत्ती येणाऱ्या दोन हजार चोवीसपासून सातत्याने होईल असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास वाटतो आणि तो जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर हा विश्वास मला वाटतो. आणि ह्यावेळेस जनता भारतीय जनता पार्टीला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकाळे बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, स्टंटबाजी न करणाऱ्या कार्यकर्त्याला नक्की निवडून देतील असा मला विश्वास वाटतो.
तर मित्रांनो, हे होते हेमंत रासने साहेब. तर आपणही वाट पाहूया इलेक्शनला नेमकं काय घडतंय आणि काय वातावरण असेल ते. अशाच नवीन घडामोडींसाठी तसेच निर्भीड इन्फोसाठी, निर्भीड टॉक शोसाठी, शैक्षणिक आणि सामाजिक विषयांसाठी पाहत राहा फक्त Nirbhid News. धन्यवाद.